राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विशेष निधीतून गवळी समाज सांस्कृतिक भवन आणि मोची समाजाचे आराध्य दैवत आणि कुलदैवत असणाऱ्या महर्षी आदिजांबुनी महाराष्ट्र सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन यावेळी पार पडला. यावेळी सीतारामजी कामाटे, मोची समाज जनरल सेक्रेटरी नागनाथ कासोलकर, मोची समाज उपाध्यक्ष अर्जुन साळवे, नवयुग जांभीर अध्यक्ष राजीव असादे, दत्ता शिंगाडे, हुसेन पालावल्ली, श्रावणकुमार गायकवाड, गोपाल कुमार, चंद्रशेखर माशाळकर, नारायण नरसिंग बादल, यमापा बादल, तिरुपती जिंगेकर, सय्यद शासन, मार्तंडी तोडळकर, संजय केरकर, क्षेत्र माडेकर, हुलगप्पा शासम, यल्लाप्पा तुबडोळकर, सूरज संकुंभ, सुंदर तुधनकर, संजय केरकर, सिद्धराम माडेकर, प्रकाश शांतकुमार, नागेश धनराज सादोळकर, गवळी समाजाचे वैद्यनाथ गवळी, देवा अंजीखाने, शुभम राकेश सुदर्शन, अनिल नायकू, दत्ता लकडे, संजय शापूरकर, मोहन घुले, दत्ता बहिरवाडे यांच्यासह गवळी समाजातील आणि मोची समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गवळी समाजासाठी सांस्कृतिक भवन 50 लाख किंमत आणि मोची समाजाचे आराध्यदैवत महर्षी जाममुनी महाराज सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन अंदाजे 50 लाख हे यावेळी संपन्न झालं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.